नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage a romantic love story भाग 24. आज आरव सानवीला तिच्या घरी सोडणार होता. रात्रीचं जेवण करून दोघेही परतणार होते. आरवने तिला संध्याकाळी तिकडे लवकर येण्याचं प्रॉमिस केलं होतं. तसंही आज तो तिच्या वडिलांसोबत बोलणार होता. जर त्यांनी खरं सांगितलं नाही तर ते त्यांना जड जाणार होतं. अपेक्षा होती की ते त्याला खरं सांगतील. नाश्ता आवरून आरव रूममध्ये तयार होत होता. डोक्यात सतत तेच तर विचार सुरू होते. अजूनपर्यंत त्या व्यक्तीचा काही पत्ता लागला नव्हता. याचा अर्थ खेळाडू तोडीस तोड होता. आरव. बोला, काय म्हणताय? घरी जाणार म्हणून खुश आहेस ना? त्याने हलकी स्माईल करत विचारलं. हो, प्रत्येकासाठी आपलं घर कम्फर्ट झोन असतं, ती म्हणाली. हे घर देखील तुझंच आहे. तू आता सवय करून घ्यायला हवी. तसंही आपल्याकडे सगळ्यांना व्यवस्थित वागणूक दिली जाते. आई आणि आजोबा एकदम भारी आहेत, तो म्हणाला. हो, ते लक्षात आलं. आई खूप सांभाळून घेतात मला. सांज म्हणजे दुसरी कीर्ती आहे माझ्यासाठी. बाबाही खूप जीव लावतात, ती मनापासून म्हणाली. आणि मी? तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तुम्ही खूप त्रास देता मला, ती गालात हसत म्हणाली. ती आरशात पाहून ड्रेस नीट करत होती. तेच आरवने तिला मागून जवळ ओढलं. मी काय त्रास दिला हा? तो तिच्या शोल्डरवर हनुवटी ठेवत म्हणाला. स्वतःला विचारा काय त्रास दिलात तो, ती नजर झुकवत म्हणाली. ओह, म्हणजे मी तुला घरी राहायला परवानगी देत नाहीये तर त्रास होतोय मॅडमना, तो म्हणाला. असं काही नाही, पण मला आई, काकू, कीर्तीसोबत खूप बोलायचंय. कौशिकदादा तर संध्याकाळी भेटणार, ती म्हणाली. आपण लेट नाईट घरी यायचंय सानवी, सो don't वरी, तो तिच्या गालांवर ओठ टेकवत म्हणाला. You look beautiful in this dress Shona, तो तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. आरव, नको ना, ती म्हणाली. असं कसं नको? तू दिवसभर माझ्यापासून दूर राहणार म्हटल्यावर थोडं सुकूनचे क्षण तर पाहिजेतच ना, तो तिचे गाल ओठात पकडत म्हणाला. तुम्ही पण चला ना माझ्यासोबत, ती म्हणाली. मी पण येतोच आहे. तुला सोडेल आणि माझ्या कामाला निघून जाईल. तुलाही तुझ्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता आला पाहिजे. नाहीतर सासरेबुवा म्हणतील मुद्दाम माझ्या लेकीला एकटं सोडत नाहीत, लक्ष ठेवून असतात, तो तिला छेडत म्हणाला. बाबा असं काहीही म्हणणार नाहीत. तुमचं काहीही असतं, ती हसत म्हणाली. नंतर कधीतरी थांबेल. आज तुम्हीही एन्जॉय करा. संध्याकाळी मी आहेच. रात्री तर अजिबात सोडणार नाहीये तुला. तुझ्या मिठीत किती शांत झोप लागेल, तो तिला सतावत म्हणाला. काहीही बोलता तुम्ही, ती बोलली. अगं खरंच, तुझी मिठी म्हणजे सुकून आहे माझ्यासाठी, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. चल आपण निघूया, नाहीतर उशीर होईल, तो म्हणाला. दोघे बोलत खाली निघून आले आणि सानवीच्या घरी जायला निघाले. आरवने सानवीला तिच्या घरी सोडलं नि गाडी त्याच्या नेहमीच्या ठिकाणी वळवली. त्याला चेंज करून मग पुढे जायचं होतं. थोड्या वेळात चेंज करून तो त्या ठिकाणी यायला निघाला. जवळजवळ एक तासाने तो जुहूला पोहोचला. जुहूतील उच्चभ्रू एरियात त्याची गाडी सराईतपणे फिरायला होती. पाच एक मिनिटात त्याची गाडी त्या मोठ्या अशा बंगल्यासमोर येऊन उभी राहिली. त्याला पाहून वॉचमॅनने गेट उघडलं तसं त्याने गाडी आत घेतली. त्याने गाडी उभी केली तसं वॉचमॅनने पुढे होऊन गाडीचा दरवाजा उघडला. नमस्ते साहेब.
नमस्ते दिनकर काका, सगळं ठीक आहे ना? तो म्हणाला. हो साहेब, दिनकर काका अदबीने म्हणाले. आरव त्यांच्याशी बोलून आत निघून आला. आज जवळजवळ 6 महिन्यांनी तो इथे येत होता. जुहूच्या सी फेसिंग एरियात स्वप्नछाया बंगलो अगदी दिमाखात उभा होता. हा तोच बंगलो होता जिथे अजित दानवे राहत होते. समोरील फेसळणाऱ्या समुद्राकडे पाहत त्यांच्या आणि आरवच्या खूप गप्पा व्हायच्या. आरव तरुण होता, हुशार होता. त्याच्यात स्पार्क होता जो दानवेंना खूप आवडायचा. शिकण्याची भूक होती. मोठं व्हायची जिद्द होती. मेहनतीत तो कधीच कमी नसायचा. त्याच्या वडिलांना श्रीमंत लोकांचा तिटकारा असला तरी त्याला मात्र त्यांच्याबद्दल आकर्षण वाटायचं. म्हणून त्याची आणि अजित दानवे यांची चांगलीच गट्टी जमली होती. अजित दानवे बिझनेस जगातील नावाजलेलं नाव. असं असलं तरी ते एकटेच होते. त्यांनी कधीच लग्न केलं नव्हतं. असं नव्हतं की त्यांची कुणी गर्लफ्रेंड वगैरे होती अँड ऑल, पण त्यांना आयुष्यात फक्त पैसा आणि पॉवर हवे होतं. बाकी गोष्टी पैशाने विकत घेता येतात अशी काहीशी त्यांची विचारसरणी होती. आरवही तसाच होता. पिया त्याची नावाला गर्लफ्रेंड होती. प्रेम म्हणण्यापेक्षा त्याला तिचं आकर्षण वाटायचं. ती दिसायला सुंदर असली तरी डोकं नावाची चीज तिच्याकडे नव्हती आणि म्हणूनच आरवला तिच्यात जास्त इंटरेस्ट होता. तिला पैसे दिले, फिरवलं की विषय संपला. बाकी तो काय करतो याच्याशी तिला घेणंदेणं नव्हतं आणि म्हणूनच त्याने तिच्याशी लग्न करायचा निर्णय घेतला होता. बाकी तिच्यासाठी तो वेडा आहे, तिने सोडलं म्हणून याला सदमा लागला वगैरे फक्त त्याचं नाटक होतं. फॅमिलीसमोर असणारा आरव आणि पडद्यामागचा आरव यात खूप फरक होता. शांत, समंजस वगैरे तो घरी. बाकी त्याच्या कामाच्या बाबतीत तो प्रचंड स्ट्रिक्ट होता. ज्याने कुणी त्याचं आणि सानवीचं लग्न लावायचा घाट घातला होता त्याला कदाचित आरवची ही ओळख माहिती नसावी. गुड मॉर्निंग सर, त्याच्या कानावर हाक पडली. Good morning Sen, मी सांगितलेल्या फाईल्स घेऊन आलात ना? तो म्हणाला. हो आणल्यात सर. सर, USमधून कॉल होता. मिस्टर मार्शल यांना तुम्हाला भेटायची इच्छा आहे. मी तसं त्यांना नाही सांगितलं आहे, पण त्यांनी रिक्वेस्ट केली की एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी त्यांना कंपनीच्या मालकाला भेटायचंय. नेक्स्ट वीक त्यांची अपॉइंटमेंट फिक्स कर. भेटण्याआधी ज्या फॉर्मॅलिटी कराव्या लागतात त्या करून घ्या. मला काहीही गडबड नकोय, तो म्हणाला. Yes sir. Sir, coffee? Lara त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. तिने ती समोरील टेबलवर ठेवली. लारा, मिस्टर डोसानीसोबत पुढल्या 2 दिवसात माझी मीटिंग फिक्स कर. आपला नवीन ब्रँड लवकरच मार्केटमध्ये आणायचा आहे. त्या दृष्टीने आपल्याला पावलं उचलावी लागणार आहेत. सेन, शमीने तोंड उघडलं का? तो म्हणाला. नाही सर, तो काही बोलायलाच तयार नाही. कदाचित त्याला खूप पैसे दिले असावेत. चांगलं फटकावून काढलं तरी तोंड उघडत नाही. वेळीच आपल्या लक्षात आलं नसतं तर एवढं महत्त्वाचं टेंडर आपल्या हातून गेलं असतं. 2 दिवसात ऐकला तर बघ, नाहीतर त्याचं समुद्रात विसर्जन करून टाक. जाम माजलेत. थोड्या पैशासाठी इमान विकतात, आरव चिडत म्हणाला. त्याची फॅमिली आहे बॉस. घरात तो एकटाच कमवतो. आई वडील म्हातारे आहेत. त्याच्या आई वडिलांच्या नावावर पैसा ठेव, पण त्याला सोडू नकोस. गद्दार लोकांना या जगात थारा नाही. विसर्जन तर त्याचं होणार हे नक्की, आरव कॉफीचा मग ओठांना लावत म्हणाला. ठीक आहे बॉस, जसं तुम्ही म्हणाल तसं. लारा, मी तुला काम सांगितलं होतं ते केलंस का?
हो सर, केलंय. आपली एक मुलगी पिया मॅडमसोबत आजपासून राहायला जाणार आहे. गुड. आपल्याला पियाचे मिनिटामिनिटाचे अपडेट्स मिळायला हवेत. जाम माजलीय ती. एकदा का काम झालं की तिलाही तिची जागा दाखवली जाईल. तिला मालकीण बनवायला निघालो होतो, पण शेवटी तिने तिची औकात दाखवलीच. असो, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. तो मनापासून म्हणाला. येस सर, पिया मॅडम तुमचं प्रेम डिझर्व्ह करत नाही. तुम्ही दोघे तुमच्या कामाला निघून जा. काही वाटलंच तर मी कॉल करतो. आरव दोघांना म्हणाला. दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. आरव समोर असलेल्या अजित दानवे यांच्या तसबिरीकडे पाहत राहिला. जाताना तुम्ही जे काही सोडून गेलात ते सगळं जसंच्या तसं आहे सर. तुमच्या इच्छेनुसार त्यात ग्रोथही होते. तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल सर. मी तुम्हाला दिलेलं प्रॉमिस नक्की पूर्ण करेन. नक्की पूर्ण करेन. आरव संध्याकाळी काम आवरून सानवीच्या घरी निघून आला. तो लग्नानंतर पहिल्यांदा घरी येत असल्याने त्याचं चांगलं आदरातिथ्य सुरू होतं. कौशिक पण आज लवकर घरी आला होता. आरव त्यांच्यासोबत गप्पा मारत बसला होता. आरवला आलेलं पाहून सानवीला खूप आनंद झाला. तिने त्याला दिवसभर खूप मिस केलं होतं. चहा वगैरे पिऊन आरव आणि बाबा बाहेर लॉनवर बोलत बसले होते. 2 दिवसात तो आणि सानवी ऑफिस जॉईन करणार होते. फिरायला जायचा प्लॅन त्यांनी पोस्टपोन केल्याचं घरी सांगितलं. बाबा, तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. आरव म्हणाला. हां बोला ना. तुमचं सगळं ठीक आहे ना? म्हणजे सानवी. बाबा म्हणाले. हां, ॲब्सोल्युटली ओके. सानवी कमी वेळात खूप छान ॲडजस्ट झाली आहे. तो मनापासून म्हणाला. मग ठीक आहे. मला वाटलं. बाबा म्हणाले. तुम्हाला काय वाटलं? तो अंदाज घेत म्हणाला. नाही म्हणजे तिचा स्वभाव तसा शांत शांत आहे ना, त्यामुळे मला असं वाटलं की ती जास्त बोलत नाही असं तुमचं म्हणणं असावं. बाबा सावरत म्हणाले. तो तिचा स्वभाव झाला बाबा, त्यात काही गैर आहे असं मला नाही वाटत. मला तुमच्याशी वेगळ्याच विषयावर बोलायचंय. आरव म्हणाला. बोला ना. सानवी मला सांगत होती की ती एकदा सायकलवरून पडली होती. त्यानंतर तिला काहीच आठवत नव्हतं. काही मेमरी व्हॅनिश झाल्या होत्या. तो म्हणाला. सायकलवरून? हां ते होय. बाबा आवंढा गिळत म्हणाले. आरव त्यांच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन न्याहाळत होता. हां तेच. अहो ती दगडावर आपटली म्हणून तिला आठवत नाही. खूप घाबरली होती ती. त्यानंतर खूप शांत झाली. बस, बाकी काही नाही. बाबा नजर चोरत म्हणाले. ते खोटं बोलतायत हे आरवला कळलं होतं. आम्ही गावाला असताना तिला अननोन नंबरवरून कॉल आला होता. खूप काही बोलली ती व्यक्ती. त्यानंतर सानवी इतकी घाबरली की माझ्यापासून दूर होईना. आरव म्हणाला. सानवी म्हणजे ना, अहो कुणीतरी मस्करी केली असेल, नाहीतर रॉंग नंबर असेल. जरा काही झालं तर लगेच घाबरते ती. मी विचारतो तिला. बाबा चेहऱ्यावर जमा झालेला घाम पुसत म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. हे प्रकरण साधंसुधं नाही. नक्कीच मोठं काहीतरी झालंय. सानवीचे बाबा खूप घाबरल्यासारखं वाटत होते. असू शकतं. तो एवढंच म्हणाला. ते खरं काही सांगायला तयार नाहीत हे त्याच्या लक्षात येत होतं. त्यांना या गोष्टीचा सिरियसनेस येत नव्हता. मला माहीत नाही तुम्ही माझ्यापासून काय लपवताय. सानवीला आठवत नाहीये म्हणून ठीक आहे. पण तुम्ही लवकरात लवकर मला खरं सांगितलं नाहीत तर मी जी शिक्षा करेल ना ती तुम्हाला सहन होणार नाही.
जाणूनबुजून चुकी करताय, मला फसवताय, मग शिक्षा ही होणारच. फक्त मला खरं कारण समजू दे. तो मनातच म्हणाला. आतून आईंची हाक आली तसं दोघे आत निघून आले. जेवणाआधी फ्रेश व्हायला म्हणून आरव सानवीच्या रूममध्ये गेला. आज पहिल्यांदा तो सानवीच्या रूममध्ये येत होता. तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी आईला जेवणाची तयारी घ्यायला मदत करते. ती तिच्या वॉर्डरोबमधून टॉवेल काढून आरवला देत म्हणाली. बरं. तो हलकं हसत म्हणाला. तो वॉशरूममध्ये गेला तसं ती खाली निघून गेली. आरव फ्रेश होऊन बाहेर आला. त्याची नजर तिच्या रूमवरून फिरत होती. तिची रूम अगदी नीटनेटकी ठेवलेली होती. समोर बुक्सचं मोठं रॅक होतं. एका भिंतीवर शोकेस बनवून तिचे मेडल्स आणि ट्रॉफी लावल्या होत्या. एका वॉलवर तिची सर्टिफिकेट लावली होती. तिच्या वॉर्डरोबशेजारी एक कपाट होतं, ज्यात फाईल्स रचून ठेवल्या होत्या. नकळत त्याची पावलं त्या लाकडी कपाटाच्या दिशेने जाऊ लागली. तो एक एक करून फाईल्स चाळत होता. त्याची नजर एका फाईलवर स्थिरावली. डॉ. राठोड, मानसोपचार तज्ज्ञ. मानसोपचार तज्ज्ञ? सानवीला ट्रीटमेंट चालू होती? आरवने फाईल चाळायला सुरुवात केली. त्यात बरंच काही होतं. आरवने त्या फाईलचे फोटो घेतले आणि ती परत जागेवर ठेवली. त्याने आरशात पाहून स्वतःला ओके केलं आणि खाली निघून आला. सानवीच्या आईने सगळ्यांना जेवायला वाढलं. सगळेजण बोलत जेवण करत होते. आरवची नजर मात्र सानवीच्या बाबांवर होती. आरवने विषय काढल्यापासून ते खूप घाबरल्यासारखे वाटत होते. त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि जेवायला सुरुवात केली. जेवण आवरून सानवी आणि तो घरी निघून आले. घरी जाऊन आल्यामुळे सानवी खूप खुश होती. ती फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. तिने गॅलरीत वाकून पाहिलं तर आरव कुणाशी तरी कॉलवर बोलत होता. त्याने तिरप्या नजरेने पाहिलं. सानवी त्यालाच न्याहाळत होती. त्याच्या गालावर हसू उमटलं. ती जशी दिसतेय तशी नाहीये याचा अंदाज त्याला आला होता. तिचे वॉलवर टांगलेले फोटो पाहून बऱ्याच गोष्टींचा अंदाज त्याला आला होता. लग्नाआधी सगळं किती कॉम्प्लिकेटेड वाटत होतं. माझं आणि आरवचं नातं कितपत टिकाव धरेल याची शंका होती. पण आता त्यांची इतकी सवय झालीय की त्यांच्याशिवाय जराही करमत नाही. आज दिवसभर त्यांच्यापासून दूर होते तर त्यांची जास्तच आठवण येत होती. आरवसोबत लग्न झाल्यापासून मी स्वतःला नव्याने गवसू लागले. प्रश्न पडतो मी खरंच अशी आहे का? की मी अशीच होते? इतके दिवस कशाला घाबरत जगत होते मी? आरवच्या येण्याने आयुष्य खूप सुंदर झालं. पण हे असंच राहील ना? ही नव्याची नवलाई तर नाही ना? आमचं नातं स्ट्राँग झालं तरच ते सर्व्हाइव्ह होईल. परवा गावाला असताना आरव किती जपत होते मला. आजही बोलल्याप्रमाणे उशिरापर्यंत थांबून राहिले. ती स्वतःच्याच तंद्रीत विचार करत होती. माझा विचार करतेयस? तो तिच्या शेजारी बसत म्हणाला. हम्म. ती हुंकारात म्हणाली. कसा गेला आजचा दिवस? छान गेला. असं वाटतं बऱ्याच दिवसांनी घरी गेले. तुम्ही दिवसभर काय केलंत? ती म्हणाली. जरा बँकेची कामं होती ती केली. घरातील काम केलं. तू सोबत नव्हती मग एकटं काय करणार? तो म्हणाला. उद्या बाहेर जाऊया आपण. तसंही परवापासून आपलं ऑफिस सुरू होईल. आपल्याला वेळ मिळणार नाही. ती म्हणाली. खरं आहे. ऑफिसची बरीच कामं पेंडिंग आहेत. आज चोप्रा सरांचा कॉल होता. पुढच्या आठेक दिवसात ते माझी आपल्या दुसऱ्या ब्रांचला बदली करतायत. तिकडे काहीतरी इश्यू झालाय म्हणत होते. अशी अचानक का? ती म्हणाली. ते उद्या गेल्यावर समजेल. कदाचित काही महिन्यांसाठी ट्रान्सफर करत असतील. तो म्हणाला.
तुम्ही बोलून बघा ना त्यांच्याशी, ती बोलली. हो, मी सांगणार आहे. निदान काही महिने तरी थांबवता येते का पाहतो, तो म्हणायचं म्हणून म्हणाला. ही ट्रान्सफर त्याने स्वतः मागवून घेतली होती. सानवीसोबत ये-जा केली तर त्याला त्याची कामं करता येणार नाहीत हे माहीत होतं त्याला. जोपर्यंत तो घरात त्याच्याबद्दल खरं सांगत नाही तोपर्यंत त्याला सावधपणे काम करणं गरजेचं होतं. सानवी, उद्या दुपारी मी राजसाठी फ्लॅट पाहायला जाणार आहे. लवकरच त्याचंही लग्न होणार आहे. निदान 1 BHK flat तरी त्याला हवा ना? तिकडून आल्यावर आपण बाहेर जाऊ. त्याआधी उद्या मला माझ्या सानवीच्या हातचं जेवण जेवायचंय, तो तिच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. तुम्हाला आवडेल का पण? तिने शंकेने विचारलं. न आवडायला काय झालं? तसंही तुला माझी चॉईस माहितीय, त्यानुसार बनव तू, तो मनापासून म्हणाला. तुम्ही माझ्यासाठी काय बनवणार? ती म्हणाली. मी तुला चहा, कॉफी बनवून देऊ शकतो, तो म्हणाला. बस इतकंच? हां मग व्हेजिटेबल मिक्स मॅगी पण बनवेल, तो म्हणाला तसं ती हसू लागली. तिला खळखळून हसताना पाहून तो तिला एकटक न्याहाळू लागला. हसताना ती खूप गोड दिसत होती. त्याला एकटक पाहताना पाहून तिने नजर झुकवून घेतली. अरे यार हस ना, फार गोड दिसतेस. चैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटतं, तो तिच्या गालावरून अंगठा फिरवत म्हणाला. खरंच? तिच्या डोळ्यात चमक होती. शप्पथ, तू अशीच हसत राहा सानवी. काही प्रॉब्लेम असेल तर माझ्यावर सोड. मी कायम तुझ्यासोबत आहे, तो तिचा हात हातात घेत त्यावर ओठ टेकवत म्हणाला. मला माहीत नाही तुझ्या भूतकाळात काय घडलंय, पण एवढं नक्की की काहीतरी मेजर झालंय. उद्या तुझे रिपोर्ट डॉक्टरला दाखवणार आहे, त्यावरून काही कळतंय का पाहू, तो स्वतःशी म्हणाला. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा व व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.